Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि अगदी चमचमीत अशी ही pavbhaji बनवणार आहोत. अगदी बाहेर मिळते तशीच चव आणि तसाच रंग देखील येतो. आणि रंग येण्यासाठी इथे मी कोणताही कलर किंवा कोणताही food कलर वगैरे यूज केलेला नाही. अगदी ऑर्गॅनिक आणि ओरिजिनल रंग येणार आहे. त्यामुळे भरपूर साऱ्या टिप्स देखील आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता गॅसवरती आपण एक कुकर ठेवलेला आहे तापत. कुकरमध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. अगदी वेगळी पद्धत आहे, तुम्ही याआधी अशा पद्धतीने कधीच pavbhaji केली नसेल आणि प्रत्येक टिप्ससोबत मी तुम्हाला इथे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. थोडंसं बटरची मी एक ट्यूब टाकलेली आहे आणि जो हिरवा मटार असतो आपला तो टाकलेला आहे. तर इथे मी फ्रोझन टाकलेला आहे, तुम्ही ताजा मटार देखील वापरू शकता. फ्लावर घेतलेला आहे, थोडा गाजर घेतलेला आहे, थोडंसं बीट घेतलेलं आहे आणि बटाटा घेतलेला आहे. बीटामुळे खरंच खूप छान रंग येतो, त्यामुळे बीट हे नक्कीच घाला. आता हे भाज्या आपण एक ते दोन मिनटं तरी फास्ट गॅसवरती छान शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. थोडंसं मीठ टाकूया आणि फास्ट गॅसवरती ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर डायरेक्ट भाज्या पाण्यामध्ये शिजायला टाकल्या की त्याची चव एवढी चांगली लागत नाही आणि भाज्यांचा एक उग्र वास असतो तो देखील लागतो. एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि तीन शिट्ट्या लावून हे शिजून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी गाळ होतोपर्यंत मी ते शिजून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मऊ शिजवायचं आहे, म्हणजे भाज्या मॅश व्हायला देखील व्यवस्थित अशा मॅश होतात. तुम्ही ह्या भाज्या सगळ्या मॅशरनी मॅश करून घ्या, अगदी पटकनी मॅश होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळी इतपत मी तेल घातलेलं आहे आणि थोडंसं आपण बटर यामध्ये घालूया. डायरेक्ट बटर पॅनमध्ये टाकू नका, नाहीतर बटर हे लवकर जळू शकतं. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं तेल घाला आणि मगच बटर त्यामध्ये घाला. ते इथे पाहू शकता बटर आपले छान मेल्ट होतंय. आपण इथे एक मोठ्या आकाराचा मी कांदा अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला अगदी बारीक कट करायचा आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही कांदा कट करू शकता. आता फास्ट गॅसवरती कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील इथे मी अगदी बारीक असा कट करून घेतला होता, तो यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो आणि कांदा अगदी मऊ शिजेपर्यंत आपल्याला फास्ट गॅसवरती फ्राय करायचा आहे. आता यामध्ये अद्रक आणि थोडासा लसूण मी ठेचून घेतला होता, तुम्ही पेस्ट देखील वापरू शकता, पण ठेचून घेतल्यामुळे त्याचा अगदी छान असा फ्लेवर येतो.
त्यामुळे स्टेप बाय स्टेप नक्कीच ही पावभाजी नक्की करून बघा, खूपच चविष्ट होते. आणि याच पद्धतीने जर तुम्ही केली तर तुमची पावभाजी कधीच फसणार नाही. मीठ घालून घेतलेलं आहे आणि जी शिमला मिरची असते एक लहान आकाराची, ती मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे. ती देखील आपल्याला ह्याच्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. अगदी भाज्या आपल्याला ह्या मऊ शिजवायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एक तीन ते चार मिनटं मी हे सतत हलवत अशा पद्धतीने परतून घेणार आहे. त्यामुळे भाज्या आपल्या छान एकसारख्या परतल्या जातात आणि कुठेही जळत वगैरे नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता छान परतून झालेल्या आहेत भाज्या. सुरुवातीला फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. दोन मोठे चमचे इथे मी पावभाजी मसाला, एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा कश्मीरी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, एक मोठा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हळद. अगदी बेसिक मसाले वापरलेले आहेत, जास्त मसाल्यांचा देखील आपल्याला इथे वापर करायचा नाही. आता हे मसाले एक मिनिटभर तरी आपल्याला मंद गॅसवरती अशा पद्धतीने फ्राय करायचे आहे. अगदी मंद गॅसवरती फ्राय करायचे आहेत, नाही तर मसाले हे जळू शकतात. आणि अशा पद्धतीने मसाले फ्राय केले की भाजीची चव अगदी दुप्पट होते आणि रंग देखील भाजीला खूप छान येतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्याच ही स्टेप्स वापरून भाजी नक्की करा. आता इथे मी अगदी थोडंसं पाणी घालते, कारण की भाजी खाली करपू नये म्हणून. आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे छान असं मिक्स करून घेऊया आणि एक अर्धा मिनटं तरी असंच ही ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही याआधी अशा पद्धतीने पावभाजी कधीच केली नसेल आणि जर एकदा केली तर नेहमी हीच पद्धत वापराल. तर बघा इथे मी एक ते दोन मिनटं तरी ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे आणि मसाल्यांचा फ्लेवर देखील छान असा याच्यामध्ये उतरलेला आहे. आता जी आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्या मॅशरनी मी इथे छान अशा मॅश करून घेतलेल्या आहेत. अगदी जास्त गाळ देखील करायचा नाही, थोडेसे त्याच्यात लम्स राहिले तरी देखील चालेल. अशा पद्धतीने मॅशरनी मॅश केल्या की अगदी भाज्या व्यवस्थित मॅश होतात आणि भाज्या परफेक्ट शिजल्यामुळे सुद्धा छान अशा मॅश झालेल्या आहेत. आता यामध्ये लागेल इतपत आपण पाणी घालून घेऊया. तर अगदी अर्धा ग्लास इतपत मी पाणी घातलेलं आहे. जास्त देखील भाजी आपल्याला ही पातळ करायची नाही आणि जास्त देखील घट्ट ठेवायची नाही. अगदी परफेक्ट अशी थिकनेस याची आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की भाजी कशी बनवायची, केवढी थिकनेस ठेवायची तो सुद्धा कळेल. ते बघा झाकण ठेवून आता ही भाजी मी पाच मिनटं मंद गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. आता आपली भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि रंग देखील खूप छान आलेला आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं वरनं इथे मी बटर घातलेलं आहे.
बटर या भाजीला नक्कीच जास्त वापरा, त्यामुळे भाजीची चव ही अगदी दुप्पट होते आणि अगदी वेगळी चव लागते. तुम्ही याआधी अशा पद्धतीने भाजी केली आहे का हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कशा पद्धतीने करता हे देखील मला कमेंट करून सांगायला नक्कीच सांग. तर बघा इथे पा भाजी आपली आता शिजलेली आहे. आता आपण भाजीसाठी खाण्यासाठी जे पाव लागतात ते तयार करून घेऊया. थोडंसं इथे मी बटर घातलेलं आहे. तवा जास्त देखील आपल्याला तापवायचा नाही आहे, नाहीतर बटर हे लगेच करपू शकतं. अगदी मंद गॅसवरती आपल्याला तवा तापवायचा आहे. चिमूटभर इतपत मी याच्यावरती पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे आणि जी आपली रेडी केलेली भाजी होती ती घालून घेतलेली आहे. वरनं थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि हे पाव आपण छान असे ह्याच्यावरती परतून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. बघा अशा पद्धतीने मी हे पसरून घेतलेलं आहे आणि जी आपण पावाची जी दोन लादी होती ती अशा पद्धतीने यावरती परतून घेऊया. अगदी चविष्ट होते आणि अगदी स्ट्रीट स्टाईल ही पावभाजी तयार होते, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. आता दोन्हीही पाव मी अशा पद्धतीने इथे छान असे परतून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पावभाजी आपली तयार झालेली आहे. वरनं थोडासा कांदा टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि दोन ट्यूब्स छोट्या बटरच्या घालून घेऊया. तर आजची ही अगदी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.